नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
गिरणा नदीपात्रातील त्रिवेणी संगमावर वसलेले जागृत देवस्थान श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर अनेक पिढ्यांपासून दुःखी भक्तांचे कल्याण करणारे पवित्र स्थळ. गिरणा नदीच्या मध्यभागी त्रिवेणी संगमाच्या पवित्र भूमीवर वसलेले श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर हे मालेगाव तालुक्यातील सर्वात प्राचीन, पवित्र आणि जागृत देवस्थान म्हणून सर्वत्र मान्यता पावलेलं आहे. आघार खुर्द, आघार बुद्रुक, चिंचावड, ढवळेश्वर या पंचक्रोशीतील हजारो भक्तांची श्रद्धास्थान असलेल्या या मंदिराला पौराणिक परंपरेची भक्कम जोड आहे. त्रेतायुगीन पौराणिक इतिहास. अगस्ती पुराणानुसार त्रेतायुगात प्रभू रामचंद्र वनवासात असताना गिरणा नदीत पवित्र स्नान करून या मंदिराचे दर्शन घेतलं होतं, असा उल्लेख आढळतो. प्रभू रामाच्या चरण स्पर्शाने पावन झालेले हे तीर्थक्षेत्र आजही भक्तांच्या अढळ श्रद्धेला प्रतिसाद देणारे शक्तिस्थान म्हणून ओळखले जाते. साधू संतांची तपश्चर्या लाभलेली तपोभूमी. शतकानुशतके अनेक साधू संतांनी या परिसरात तपश्चर्या व साधना करून या भूमीला सिद्धभूमीचे रूप दिलं. सध्या आगार गावाचे भूमिपुत्र श्री योगीनाथ महाकाल बाबा हे एक महिना जलत्याग व अन्नत्याग करीत कठोर तपश्चर्या करत आहेत. जनकल्याण, सामाजिक सुखशांती आणि भगवंताप्रती या सद्भावनेतून बाबाजी व त्यांचे शिष्य तपश्चर्येत निमग्न आहेत. महाशिवरात्रीची भव्य यात्रा, भक्तांचा उत्स्फूर्त सहभाग. दरवर्षी महाशिवरात्रीनिमित्त येथे भव्य यात्रा, कीर्तन सप्ताह, महाप्रसाद याचं आयोजन मोठ्या भक्तिभावाने केलं जातं. हजारो भक्त या पवित्र स्थळी येऊन दर्शनाचा लाभ घेतात. याच ठिकाणाहून त्र्यंबकेश्वर व पंढरपूर दिंडी दिमाखात निघते. नवसाला पावणारे जागृत देवस्थान. भक्तांच्या मनातील अढळ विश्वासामुळे हे स्थळ नवसाला पावणारे म्हणून प्रसिद्ध आहे. मंदिराची पूजा, देखभाल व धार्मिक विधी महाकाल बाबा व त्यांचे शिष्य दररोज अत्यंत भक्तिभावाने सांभाळतात. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनची मंदिर भेट. आज या पवित्र सिद्धेश्वर मंदिरास जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र आहेर आणि उत्तर महाराष्ट्र संघटक नंदू आबा सूर्यवंशी यांनी भेट देऊन महाकाल बाबा यांच्याशी संवाद साधला व मंदिराचे दर्शन घेतले. भक्तीसाठी विनम्र आवाहन. श्रद्धा, शांतता आणि अध्यात्माचा दिव्य अनुभव देणारे हे पवित्र श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर अवश्य भेट द्या. दुःखी, पीडित आणि श्रद्धावान भक्तांचे कल्याण करणारे हे देवस्थान आजही चमत्कारिक शक्तीने जागृत असल्याचा अनुभव भाविक घेत आहेत.
नमस्कार. सिद्धेश्वर मंदिराची काय महिमा आहे, तुम्ही काय सांगा?
आज आपण आघार, चिंचावड आणि ढवळेश्वर आणि लहान आघार या गावाच्या मध्यवर्ती ठिकाण असणारं, गिरजामाईच्या मध्यवर्ती भागात असणारं सिद्धेश्वर मंदिर, या मंदिरावर आपण आता आहोत. खऱ्या अर्थाने त्रेतायुगामध्ये प्रभुरामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेलं हे मंदिर आहे आणि या संपूर्ण भागामध्ये अगदी जागृत असं देवस्थान म्हणून सिद्धेश्वराकडे पाहिलं जातं. त्या काळी भिकाजी बाबा म्हणून जे रेल्वेमध्ये अधिकारी होते, त्यांना त्या ठिकाणी साक्षात्कार झाला आणि गावातील त्यावेळच्या मंडळींनी हे उत्खनन करून या ठिकाणी सिद्धेश्वर मंदिराची जी खालची पिंड आहे ती पिंड या ठिकाणी काढलेली आहे आणि म्हणून ती आणि वरती पूजेसाठी असणारी पिंड या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. म्हणून अगस्ती पुराणामध्ये जो उल्लेख आलेला आहे की अगस्ती पुराणात प्रभू रामचंद्र वनवासात असताना या ठिकाणी आलेले आहेत आणि सिद्धेश्वराचं दर्शन घेऊन त्यांनी त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि या भूमीवर नेहमीच तपश्चर्या वगैरे तीर्थस्थळी असल्याने त्या ठिकाणी येत असतात. तर आमच्या गावाचे, या गावाचेच भूमिपुत्र असणारे, आखाड्याशी संबंधित असणारे आमचे महाकाल बाबा यांनी आपल्या स्वतःच्या ते तपश्चर्यासाठी तर करताच आहेत, परंतु या संपूर्ण सृष्टी तलावावर सुख, शांती, समाधान, आनंद नांदावं यासाठी आपली तपश्चर्या त्यांनी सुरू केलेली आहे. अन्न आणि जलत्याग या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. मी बाबांच्या या सत्कार्याला या ठिकाणी तुमच्या आमच्या सर्वांच्याकडून शुभेच्छा देतो. भगवान सिद्धेश्वर आणि महाकाल सर्व जनतेला सुखी आणि समाधानी ठेवो अशी मी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण.
प्रतिनिधी नंदू आबा सूर्यवंशी, मालेगाव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.